Chatakdar by Mohini आपले सर्वांचे स्वागत आहे. दिवाळी जवळ आलेली आहे, फराळ बनवायची घाई ही करायलाच हवी. तर दिवाळी फराळामध्ये आपण सर्वप्रथम करणार आहोत शंकरपाळी. तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या अगदी खुसखुशीत झालेल्या आहे. शंकरपाळी बनवताना एक प्रॉब्लेम येतो, शंकरपाळी एकतर तेलामध्ये विरघळते नाहीतर ती कडक होते. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता की आपली शंकरपाळी अगदी खुसखुशीत झालेली आहे. तर त्यासाठी आपल्याला परफेक्ट प्रमाण घेणं गरजेचं आहे. चला मग तर आपण शंकरपाळी बनवायला घेऊयात आणि अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे. तर शंकरपाळी बनवण्यासाठी आपण ह्या ठिकाणी तीन वाट्या आपण ह्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तिन्ही वाट्या ह्या सेमच आहेत. सर्वात महत्त्वाची एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जितकी आपण साखर घेतलेली आहे तितकंच साजूक तूप घेतलेलं आहे आणि तितकंच आपण पाणी घेतलेलं आहे आणि मावेल इतका मैदा घेतलेला आहे. चला मग तर पहिला आपण पाक करायला घेऊ. तर पाक बनवण्यासाठी आपण साखर घेतलेली आहे, तितकंच पाणी घेतलेलं आहे, तितकंच साजूक तूप घेतलेलं आहे. तर साजूक तुपाऐवजी तुम्ही डालडा वापरला तरी चालेल, काहीच हरकत नाही. पण साजूक तुपामध्ये केलेली शंकरपाळी ही खायला खूप स्वादिष्ट लागते. आता आपल्याला हे मिश्रण मंद आचेवर व्यवस्थित असं विरघळून घ्यायचं आहे. ह्या मिश्रणाचा आपल्याला पाक बिलकुल करायचा नाहीये. साखर विरघळेपर्यंत मंद आचेवर आपण हे मिश्रण उकळू देणार आहोत. गॅस बिलकुल मोठा करायचा नाहीये, मंद आचेवरच गॅस ठेवायचा आहे. आता तुम्ही पाहू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि एका परातीमध्ये हे सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे. परातीमध्ये मिश्रण घातल्यामुळे ते लवकर थंड होतं. तर मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये मावेल इतका मैदा घालायचा आहे. आपल्याला हे पीठ अगदी पातळही बनवायचं नाहीये आणि खूप घट्टही बनवायचं नाहीये, पण जसं चपातीला पीठ मळून घेतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पण चपातीपेक्षा थोडंसं मऊ पीठ भिजवायचं आहे. जसा मैदा लागेल तसतसा मैदा मी घालून ह्याचा गोळा बनवून घेतलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने शंकरपाळ्या करून बघा, शंकरपाळ्या अप्रतिम होतात. जिभेवर ठेवताच विरघळणारी शंकरपाळी निश्चितच बनते. आणि तुम्ही पाहू शकता आपण गोळा कसा मळून घेतलेला आहे. चला मग तर शंकरपाळी बनवायला घेऊयात. एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं आहे, एका साईडला शंकरपाळी लाटून घ्यायची आहे. असा गोळा घेऊयात आणि त्याची चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. शंकरपाळ्या आपल्याला लाटताना खूप पातळ लाटायच्या नाहीयेत आणि खूप जाडही ठेवायच्या नाहीयेत. मध्यम अशी आपण ही चपाती लाटून घेतलेली आहे.
फिरकीच्या साहाय्याने पण शंकरपाळ्या तुम्ही कापू शकता किंवा सुरीच्या साहाय्याने कापल्यात तरी चालेल. छोटे मोठे तुम्हाला हवे तसे तुम्ही शंकरपाळ्या कापू शकता. त्रिकोणी हवे असेल तर त्रिकोणी शंकरपाळ्याही तुम्ही कापू शकता. मध्यम आकाराची आपण शंकरपाळ्या कापून घेतलेल्या आहेत. आता आपल्या सर्व शंकरपाळ्या ह्या कापून तयार आहेत. तेलही हवं तितकं गरम झालेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम नाही करून घ्यायचं, नाहीतर शंकरपाळ्या ह्या करपतात आणि आतमध्ये शंकरपाळ्या ह्या कच्च्या राहतात. तेल आपल्याला अशाच पद्धतीने गरम करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्या शंकरपाळ्या मध्यम आचेवर तळून घेणार आहोत. एकदा तेल गरम झालं ना की आपण गॅस हा मंद आचेवर आणि मध्यम आचेवर ठेवायचा आहे. मंद आचेवर आणि मध्यम आचेवर आपण ह्या शंकरपाळ्या लालसर होईपर्यंत तळून घेणार आहोत. हे जर तेल खूप जास्त तापलं, शंकरपाळ्या लगेचच लाल पडतात आणि आतमध्ये शंकरपाळ्या कच्च्या राहतात. तर त्याकरता तेल गरम करून घेताना मीडियम तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आणि मध्यम आचेवर आपण शंकरपाळ्या लाल होईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या किती खुसखुशीत झालेल्या आहेत. पाहता क्षणी त्या दिसतात की किती खुसखुशीत झालेल्या आहेत आणि कुठेही तेलामध्ये शंकरपाळी विरघळलेली नाहीये. तर एका टिश्यूवर आपण शंकरपाळ्या काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण दुसरी बॅच पण शंकरपाळीची तळून घेणार आहोत. शंकरपाळी बनवणं हे अगदी सोपं आहे. साहित्याची मेजरमेंट व्यवस्थित लक्षात ठेवली तर शंकरपाळी परफेक्ट होतेच. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साहित्याची लिस्ट ही शेअर केलेली आहे, ती तुम्ही चेक करू शकता. आता एक शंकरपाळी आपण तोडून पाहूयात. तुम्ही पाहू शकता किती खुसखुशीत आपल्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. खुसखुशीत शंकरपाळ्या तयार आहेत. तुम्ही ह्या शंकरपाळ्या बनवा, खा आणि मला सांगा कशा वाटल्या ते. आणि अशाच नवनवीन Chatakdar recipe आणि दिवाळीच्या फराळासाठी Chatakdar By Mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.